Nagpur Koradi इथं तालुका क्रीडा संकुलाचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी Devendra Fadnavis यांनी सुद्धा विविध खेळांचा आनंद लुटला.
हमेशा प्रयास क्षेत्र में प्रगति हुई.
फडणवीसांनी अगोदर दोन बॉक्सरमध्ये एका बॉक्सिंग बाउटची सुरुवात केली आणि त्यानंतर फेन्सिंगच्या खेळाडूशी संवाद साधला.
Then एक बार जोरदार तालियां हो जाए सभी नेतागण के लिए.
टेबल टेनिस टेबलवर बावनकुळेंसह टेबल टेनिसही खेळले आणि त्यानंतर बॅडमिंटन कोर्टवर बॅडमिंटन खेळण्याचाही त्यांनी आनंद लुटला.
सफलतापूर्वक लागू की बॅडमिंटनचा
यावेळी एक कोर्टच्या बाजूला Devendra Fadnavis तर दुसऱ्या बाजूला होते भाजप प्रदेश अध्यक्ष Chandrasekhar Bawankule आणि टेकचंद सावरकर. बुद्धिबळाच्या पटलावर आशिष देशमुख यांच्यासह सुद्धा त्यांनी डाव टाकला आणि त्यानंतर एका कॅरमपटूसोबत कॅरमचा आनंदही लुटला. तर जिममध्ये जाऊन पेक फ्लाय मशीनवर त्यांनी व्यायाम केला. तर आज एकंदरीतच Devendra Fadnavis यांनी मोठी शारीरिक कसरत केली आहे आणि आज विविध खेळांचा त्यांनी आनंद लुटलाय. Nagpur कोराडी इथं तालुका क्रीडा संकुलाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आणि यावेळी विविध खेळांचा आनंद लुटताना Devendra Fadnavis कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेत. बॅडमिंटन आहे, त्याचप्रमाणे कॅरम आहे, बुद्धिबळ अशा सर्वच खेळांचा त्यांनी आनंद लुटला. त्यांच्याबरोबर भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे देखील होते, आशिष देशमुख सुद्धा होते भाजपचे नेते. कॅरमपटूंसोबत कॅरमचा आनंदही Devendra Fadnavis यांनी लुटला.
ट्रायम्फ आणि लवकरच लवकर नेक्स्ट ऑलिम्पिक मध्ये आपल्या असं वाटत आहे.
विविध खेळांमध्ये Devendra Fadnavis यांनी अशा प्रकारे आज फटकेबाजी केली.
विकास की दिशा में हमेशा प्रयास क्षेत्र में प्रगति हुई.
Zee 24 Taas.